मंत्री महोदय गाडीतलं बाहेर या घरातलं बाहेर या तुमच्या मतदारसंघात ती माहिती नसेल तर लक्षात घ्या परिवहन मंत्री तुम्ही आहात या मतदारसंघात या तुमच्या या एकशे दहा पेक्षा गाड्या लागलेल्या ला, आहेत दोनशे पेक्षा जास्त कर्मचारी आलेले आहेत आणि तुम्हाला निश्चून सांगतोय जर या एका मधल्या कोणत्याही कर्मचाऱ्याला असेल किंवा जे आमच्या कोकणात जे भाविक जाणार आहेत गणेशोत्सवासाठी त्यांच्या कोणाच्या जरी जीवितला धोका झाला तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार आहात नमस्कार प्रताप सरनाईक साहेब रात्रीचे अकरा वाजले जाग्यात झोपल्यात तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही परिवहन मंत्री आहात तुमचा ओळा माझे वळा हा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये आज इकडे जे पीच्या पूर्ण मागे लाईनला बघाल तर पूर्ण लेफ्ट आणि राईटला जवळजवळ एकशे दहा पेक्षा जास्त टीच्या गाड्या लागलेल्या आहेत त्या सकाळी जवळपास पहाटे तीन चार वाजल्यापासून इथे आलेले आहेत त्या प्रत्येक एसटी मध्ये दोन ते तीन कर्मचारी चालक वाहक असं बघाल तर नाही नाही म्हटलं तरी तीन एक कर्मचारी आहेत दोनशे पेक्षा जास्त कर्मचारी सकाळी तीन वाजल्यापासून तुमच्या मतदारसंघात प्रताप सरनाईक साहेब तुमच्या मतदारसंघात आणि तेही तुम्ही परिवहन मंत्री असताना तुमच्या मतदारसंघात आलेले आहेत त्यांची काहीच सोय झालेली नाही सकाळी तीन चार वाजल्यापासून इकडे आलेले आहेत त्यांना इकडे मागे आपला एमबीएमटीचा डेपो आहे मीराबाई महानगरपालिकेचा बसचा डेपो आहे तिकडे सकाळी सहा नंतर डेपोचे दरवाजे उघडले त्याच्या आधीपासून यांना शौचालयासाठी जागा नाही त्यांना जर कुठे रेस्ट करायचे आराम करायचे तर जागा नाही मला आता इत्याला कळतंय की दुपारची झोप त्यांनी या बस सकाळी झोपून इकडच्या चालकांनी वाहकांनी घेतलेली आहे तिकडे आतमध्ये मध्ये फक्त पन्नास जणांची राहण्याची झोपण्याची व्यवस्था आहे आणि लोक किती आली आहेत तर दोनशेपेक्षा जास्त मग इतर लोकांनी करायचं काय बरं तुम्ही आणलंय उदात ते आणलंय असं आपण समजूया की कोकणातल्या लोकांना लोका गावी पाठवायचं म्हणून आणलंय पण त्या कोकणातल्या लोकांच्या जीवाची पण सुरक्षाची जबाबदारी पण तुम्हीच घेतली पाहिजे ना हे जर दोनशे पेक्षा जास्त कर्मचारी आता आल्यानंतर झोपले नाही त्यांनी आराम केला नाही तर अठरा अठरा वीस वीस तास गाड्या चालवणार कसे एका गाडीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास प्रवासी बसलेले असतात त्यांच्या जीवाची जबाबदारी कोण घेणार आहे मंत्री मोदय गाडीतलं बाहेर या घरातलं बाहेर या तुमच्या मतदारसंघात फिरा माहिती नसेल तर लक्षात घ्या परिवहन मंत्री तुम्ही आहात या मतदारसंघात या तुमच्या या एकशे दहा पेक्षा गाड्या लागलेल्या ला, आहेत दोनशे पेक्षा जास्त कर्मचारी आलेले आहेत आणि तुम्हाला निश्चुन सांगतोय जर या एका बस बसमधल्या कोणत्याही कर्मचाऱ्याला असेल किंवा जे आमच्या कोकणात जे भाविक जाणार आहेत गणेशोत्सवासाठी त्यांच्या कोणाच्या जरी जीविताला धोका झाला तर सर्वस्वी जबाबदार तुम्ही असणार आहात तुम्ही असणार आहात कारण तुम्ही परिवहन मंत्री आहात आणि तुमच्या मतदारसंघात एवढ्या सगळ्या गाड्या उभ्या आहेत